नमस्कार, मी PRAMOD GOSAVI प्रतिबिंबमध्ये आपलं स्वागत करतो. सोलापूर जिल्ह्यातील 11पैकी 5 आमदार, त्यातही 2 आमदारांना मंत्रिपदाचा, पालकमंत्रीपदाचा अनुभव असलेले असताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोलापूर जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाची धुरा माढा लोकसभा मतदारसंघात समाविष्ट असलेल्या माण खटावची विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करणारे जयकुमार गोरे यांच्यावर सोपवली आहे. एकेकाळचा काँग्रेसचा अभेद्य गड मानला जाणारा सोलापूर जिल्हा आता इथून काँग्रेस जवळपास हद्दपार होण्याच्या मार्गावर आहे. काँग्रेसच्या विचारधारेशी संलग्न असलेले राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आणि काही प्रमाणात शेतकरी कामगार पक्षाचे अस्तित्व आज जाणवते आहे. काँग्रेस एकसंध असताना पूर्वीपासूनच या एकसंधतेला येथे गटबाजीचे ग्रहण लागलेले होते. या पूर्वी या जिल्ह्यात स्वर्गीय नामदेवराव जगताप, स्वर्गीय शंकरराव मोहिते पाटील यांचे गट काँग्रेसमध्ये सक्रिय होते. जिल्ह्याच्या राजकारणात शेतकरी कामगार पक्षाचं अस्तित्व जरी चांगलं त्या काळात असलं तरी शेतकरी कामगार पक्ष नेहमीच स्वर्गीय शंकरराव मोहिते पाटील यांच्या गटाचं समर्थन करत राहिलेला यापूर्वी या जिल्ह्यानं अनुभवलेला आहे. 1977च्या जनता पक्षाच्या लाटेत सुद्धा सोलापूर जिल्ह्यातील दोन्ही लोकसभा मतदारसंघावर काँग्रेसनं आपली हुकूमत गाजवली होती. हाच काँग्रेस आज सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणातून हद्दपार होताना आपल्याला दिसतोय. पुरोगामी विचारांचा पगडा असलेला सोलापूर जिल्ह्यात भाजपाचे हळूहळू बस्तान बसण्यास सुरुवात झाली. 2024च्या विधानसभा निवडणुकीचा कौल पाहता सोलापूर लोकसभा मतदारसंघातील सर्वच्या सर्व पाचही विधानसभा मतदारसंघात भाजपनं बाजी मारलेली आहे. तर माढा लोकसभा मतदारसंघात मोहिते पाटलांच्या पाठबळाच्या जीवावर राष्ट्रवादी काँग्रेसने आपलं अस्तित्व टिकवून ठेवलं आहे. सोलापूर जिल्ह्यात भाजप आपले वर्चस्व प्रस्थापित करू शकतो हे भाजपच्या शीर्षस्थ नेतृत्वाने लक्षात घेतले आहे. पश्चिम महाराष्ट्रातील राजकारणासाठी भाजपाच्या दृष्टीने सोलापूर जिल्हा महत्त्वाचा ठरणारा आहे आणि यामुळेच भाजपा येथे निर्माण झालेली संधी साध्य करण्याच्या प्रयत्नात आहे. 24ची विधानसभा निवडणूक भाजपासाठी अत्यंत लाभदायी ठरली आणि भाजपा स्वबळाच्या जवळ येऊन ठेपली.
लोकसभा निवडणुकीत भाजपला बॅकफूटवर फेकण्यास कारणीभूत ठरलेले शरद पवार विधानसभा निवडणुकीत फेल ठरले. अवघ्या 6 महिन्यात जनमताने अनपेक्षित कौल दिला. संपूर्ण राज्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील फुटीनंतर पक्षाची पुनर्बांधणी करण्यास निघालेल्या शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला दारुण पराभवास सामोरं जावं लागलं. त्यांना अवघ्या 10 जागा जिंकता आल्या. सोलापूर जिल्ह्याने त्यांच्या पक्षाला 4 जागा जिंकून दिल्याने ते 2 अंकी संख्या गाठू शकले. त्याचे कारण मोहिते पाटील ठरले. अन्यथा हा आकडा 6वर येऊन ठेपला असता आणि पवारांच्या एका मानहानीकारक पराभवाची नोंद झाली असती, जी भाजपासाठी महत्त्वाची होती. 19च्या विधानसभा निवडणुकीत भाजपा सेनेची युती होती. त्यांच्या युतीला स्पष्ट बहुमत देखील मिळाले होते. पण पवारांनी राज्याला महाविकास आघाडीचा प्रयोग करून शिवसेनेला भाजपापासून दूर केले. राज्यात <clears throat> दूर करत राज्याच्या सत्तेपासून भाजपाला दूर ठेवले. पहिल्या 2.5 वर्षानंतर शिवसेना फोडून भाजपा सत्तेत आली आणि नंतर शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला फोडताना चक्क शरद पवारांचे पुतणे अजितदादा पवारांनाच आपल्यासोबत घेत शरद पवारांना जबरदस्त धक्का दिला. या सर्व घडामोडी लक्षात घेता असे लक्षात येईल की भाजपाने शरद पवारांना आपले लक्ष बनवले होते. लोकसभा निवडणुकीत पवारांनी महाविकास आघाडीच्या फॉर्म्युला राबवून भाजपाला राज्यात जबरदस्त धक्का दिला होता. या धक्क्याने अबकी बार 400 पार हा भाजपाचा नाऱ्याची हवाच निघून गेली आणि मोदी सरकारच्या जागी NDA सरकारवर समाधान मानण्याची वेळ भाजपावर आली. ही सगळी पार्श्वभूमी लक्षात घेतल्यानंतर मोहिते पाटील यांच्या भाजपा सोडण्याच्या आणि पवारांसोबत जाण्याच्या निर्णय भाजपाच्या जिव्हारी लागलेला आपल्याला जाणवतो. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत महायुतीत असूनही फलटणच्या रामराजे निंबाळकर यांनी भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना सहकार्य करण्यास ठाम नकार दिला होता. रणजितसिंह नाईक निंबाळकर, जयकुमार गोरे हे रामराजेंचे कट्टर विरोधक राहिलेले आहेत. हे दोघेही मोहिते पाटील यांचे देखील विरोधक आहेत. 2014च्या लोकसभा निवडणुकीत हे दोघे आणि सोलापूर जिल्ह्यातून संजय मामा शिंदे हे तिघजण सदाभाऊ खोतांच्या पाठीशी उभा राहिले, म्हणून सदाभाऊ खोतांनी एक कडवी झुंज त्या लोकसभा निवडणुकीत दिली. परंतु विजयसिंह मोहिते पाटील कसे बसे का होईना विजयी होण्यात यशस्वी ठरले. <clears throat> सध्या हे सगळे मित्र एक झालेले आहेत आणि त्यांनी मोहिते पाटलांच्या विरोधात आता मोर्चे बांधणीला सुरुवात केलेली आहे. विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला 4 जागा मिळाल्या. त्यात मोहिते पाटील यांचे कट्टर विरोधक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शिंदे बंधूंना पराभूत व्हावे लागले. तर मोहोळमध्ये प्रथमच माजी आमदार राजन पाटील यांनी समर्थन दिलेला उमेदवार पराभूत झाल्याने जिल्ह्याच्या राजकारणात मोहिते पाटील पुन्हा एकदा आपले वर्चस्व प्रस्थापित करतात की काय अशी परिस्थिती निर्माण झाल्याने त्यांना शह देण्यासाठीचे प्रयत्न सुरू झाले आहेत. यातूनच जयकुमार गोरे पालकमंत्री होताच त्यांच्या अवतीभोवती जिल्ह्याच्या राजकारणात मोहिते पाटील विरोधक म्हणून जी कोण मंडळी ओळखली जातात या मंडळींचा गराडा पडा लागलेला आपल्याला दिसून येतो. सोलापूर जिल्ह्यात भाजपाचे प्रभुत्व निर्माण करण्यात या मोहिते पाटील यांच्या विरोधकांना सोबत घ्यावे लागणार आहे. तर या विरोधकांना मोहिते पाटील यांना रोखण्यासाठी जयकुमार गोरे यांची पर्यायाने भाजपाची गरज आहे. हे लक्षात घेऊनच फडणवीसांनी सोलापूर जिल्ह्याच्या ग्रामीण राजकारणात प्रभाव निर्माण करण्यासाठी जिल्ह्यातील आमदारांना डावलून जयकुमार गोरे यांच्यावर ही जबाबदारी सोपवली असावी असा अंदाज राजकीय विश्लेषकांकडून बांधला जातो आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या संपर्कातून जिल्ह्याच्या राजकारणातील कोणते नेते भाजपाच्या गळाला लागतात हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. धन्यवाद. आज आपण याच ठिकाणी थांबूया. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.